विषय असा आहे की भाऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच मला वाटतं दोन तीन होण्याची शक्यता आहे आधी नगरपालिका नगरपरिषानगरपंचायती या निवडणुका मार्गामध्ये पार पडतेच त्यामध्ये आम्ही पाचोरा नगरपालिका आणि बडगाव नगरपालिका प्रथमदा या निवडणुकीत होण्याची संकेत आहे नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये महापालिका या पार्श्वभूमीवर पूर्वतयारी म्हणून आम्ही आज आपल्या सगळ्यांना प्रेम माध्यमातून या ठिकाणी विनंती केली की येणाऱ्या पाच नोव्हेंबरला परवा समर्थ लॉन्स बडगा साबराव रोड या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पाचोरा तालुका शहर यांचा एक मेळावा त्या ठिकाणी आपले महाराष्ट्राचे नेते आणि मंत्री गिरीश भाऊ महाजन खासदार प्रिताई वाघ आमदार मंगेशजी चव्हाण यांच्या आणि जिल्हाध्यक्ष आदित्यक्रम चौधरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पाचोरा शहर आणि पाचोरा तालुक्याचा हल्वे असा भारतीय जनता पक्षाचा मेळावा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार आहे त्यासाठी स्वतंत्र या तालुक्याचा होणार आहे फडगाव तालुक्याचा मला वाटतं सातारख्या ठिकाणी काही होणार आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही जाहीर आवाहन करतो की या मेळाव्याला कार्यकर्त्यांनी जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती आम्ही या ठिकाणी करतो काल परवा आमदारांचा वाढदिवस झाला त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच परंतु त्यांनी परवा बेताळपणे मी असेल त्या वैशनेताही असतील अमोद शिंदे सगळ्या मंडळीवर बेछूट काही असे आरोप केलेले आहेत त्या आरोपांना देखील उत्तर आम्ही पाच तारखेच्या मेळामध्येच त्या ठिकाणी देणार आहोत वैयक्तिकरित्या हे आरोप करण्यात आलेले आहेत वास्तविक नगरपालिकेची निवडणूक आता बोग असलेली आहे निवडणुकीच्या काळामध्ये आरोप प्रत्यारोप होतील तर त्या आरोपांमध्ये काही तथ्य असलं पाहिजे बेछूटपणे घोटाळे वेगवेगळ्या जे काही विषय नसताना आईंना अमोरहांना किंवा स्वतः नानूंना मला काहीतरी जोडून एक मनोरंजन त्या मेळाव्यामध्ये करण्याचा प्रयत्न आमदारांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून त्याचं उत्तर देखील सगळे नेते मंडळी आपल्या भाषणातून पाच तारखेला होणाऱ्या मेळाव्यामध्ये आम्ही त्यांना देऊ आपल्याला विनंती की आपण सगळे पत्रकार बांधव आणि आपल्या माध्यमातून मात। अचोरा तालुक्यातील उगरातील कार्यकर्त्यांना आम्ही विनंती करत आहोत की या मेळाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं